या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे सदस्य अतुल कुमार जाधव, घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रभाग क्रमांक एक, विभागीय क्रमांक दोन आणि रूट क्रमांक आठ या कर्मचाऱ्यानं बस डेपो समोर साफसफाई स्वच्छतेचं काम करत असताना बॉबी चौक येथील रहिवासी सत्यभामा पांडुरंग कांबळे यांची पिशवी कचऱ्यात सापडली असता त्या पिशवीमध्ये आधार कार्ड, एक तोळे सोनं आणि चार हजार रोख रुपये असा ऐवज प्रामाणिकपणे त्यांच्या घरी जाऊन पोहोच केला. प्रभागातील कर्मचाऱ्यांनी ही बाब अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले आणि सफाई कामगार नेते श्रीनिवास रामगल यांना सांगितली. यावेळी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी घनकचरा व्यवस्थापन विभागातील अतिरिक्त आयुक्त श्रीमती पवार यांना सांगितली. अतिरिक्त आयुक्त यांनी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शाबासकीची थाप मिळाली पाहिजे आणि त्यांचं कौतुक झालं पाहिजे. या अनुषंगानं त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते स्वच्छतादूत अतुल जाधव यांचा सत्कार करण्यात आला आणि गुणवंत कर्मचारी म्हणून त्यांना प्रमाणपत्र देण्याचं आयुक्त यांनी अतिरिक्त आयुक्त यांना सांगितलं. यावेळी युनियनचे मार्गदर्शक इक्बाल तडकल यांनी घनकचरा व्यवस्थापन विभागातील कर्मचारी हा प्रामाणिकपणे काम करत असून आताच्या काळामध्ये एक तोळे सोनं आणि चार हजार रुपये प्रभागातील नागरिकाला प्रामाणिकपणे परत करतो, हा सोलापूर महानगरपालिकेचा अभिमान असल्याचं सांगून या कर्मचाऱ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत असल्याचं ते म्हणाले. यावेळी ट्रेड युनियनच्या वतीनं सफाई कामगार नेते श्रीनिवास रामगल, मार्गदर्शक इक्बाल तडकल, कार्याध्यक्ष योहान कानेपागोलू, खजिनदार अरुण म्हेत्रे आणि पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.